नमस्कार मंडळी, foodie sangita या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर काल होती गुरुपौर्णिमा, तर स्वामी माऊलींना नैवेद्य दाखवण्यासाठी मी गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनवली होती, तर त्याचीच रेसिपी आज आपण बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पूर्वी आपण गव्हाच्या पिठाच्याच पुरणपोळ्या बनवायचो, ज्या की शरीरासाठी खूप हेल्दीसुद्धा असायच्या आणि मैद्याच्या पुरणपोळ्या आत्ता आपण सगळेजण बनवतो, पण त्या पचायला थोड्या जड असतात. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने न फुटणारी मऊ लुसलुशीत अशी गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनवणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल, थोडंसं मीठ आणि थोडंसं थोडीशी हळद टाकून आपल्याला त्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत लगेच इथे आपण कणिक मळून घेऊयात. आता इथे गव्हाच्या कणकेमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान, जास्त घट्टही नाही आणि जास्त मऊसुद्धा नाही असं आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. छान पाणी लावून लावून आपल्याला हे कणिक घट्टसर असं साधारण मळून घ्यायचं आहे. आता कणिक मळतानाच आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे. तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे हे कणिक मळून घेते. छान आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही जास्त मळणार आहात तितकंच आपलं कणिक छान मऊसूत होणार आहे आणि त्याच्या पुरणपोळ्यासुद्धा न फुटणाऱ्या अशा छान लुसलुशीत होणार आहेत. तर छान असं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. आता त्याची तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे ते कणिक मळून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे. इथे मी साधारण एक पातेलभर भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कणकेचा गोळा भिजवून ठेवायचा आहे. आता साधारण आपल्याला एक ते दीड तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं जे कणिक आहे, कणकेचा गोळा जो आहे तो अतिशय मऊ आणि लुसलुशीत होईल. तोपर्यंत आपल्याला कुकरच्या इथे तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला पुरण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपली चणा डाळ एकदम छान शिजलेली आहे. आता आपण एक तास भिजत ठेवली असल्यामुळे अगदी तीन शिट्ट्यामध्येच आपली चणा डाळ शिजून तयार झालेली आहे. आता इथे मी एक वाटी चणा डाळीसाठी साधारण पाऊण वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही जसं गोड खात असाल त्याप्रमाणे ते घेऊ शकता, पण या प्रमाणात घेतली तर पुरणपोळी जास्त गोडही नाही आणि जास्त फिकी नाही, अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये चव आपल्याला ह्याची लागते. थोडीशी याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकलेली आहे. आता चण्याची डाळ शिजवतानाच मी यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी इथे थोडंसं मीठसुद्धा आता टाकलेलं नाही आहे. आता इथे मी लगेचच पुरण वाटून घेते. पुरण वाटायच्या अगोदर मी थोडंसं जे आपलं कट असतो डाळीचा तो काढून ठेवला होता. कटाची आमटीसुद्धा मी बनवली होती, त्याची जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता इथे पुरण मी छान वाटून घेतलेलं आहे चाळणीमध्ये. आता पुरण वाटेपर्यंत आपल्या इथे कणिकसुद्धा छान मऊ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ते मी छान पाण्यातून काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे तेल टाकून छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं जास्त इथे पीठ कणिक मळणार आहात तितकं जास्त ते सॉफ्ट होणार आहे. तुम्ही बघू शकता की त्याची कन्सिस्टन्सी आता किती छान झालेली आहे. अगदी जसं मैद्याचं पीठ ताणतं त्या प्रकारेच आपल्याला हे, हे पीठ करून घ्यायचं आहे.
अगदी ताणेल इथपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे छान. आता आपलं कणिकसुद्धा मळून झालेलं आहे. लगेचच आपल्याला इथे ह्याच्या पोळ्या करून घ्यायच्या आहेत. आता मी लगेच ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपली कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. सहजच ताणेल असं हे पीठ आपलं झालेलं आहे. आता मी ज्या भागामध्ये राहते त्या भागात मला गव्हाचं पीठ जे आहे थोडंसं जाडसर मिळतं, तर त्यामुळे माझं जे पीठ आहे थोडंसं भरड आहे, तरीसुद्धा ह्याच्या पुरणपोळ्या खूप छान झाल्या होत्या. इथे मी छोटे छोटे कणकेचे गोळे तयार करून घेते आहे. आता इथे आपल्याला ज्यावेळेला आपण पुरण भरणार आहोत त्यावेळेला आपलं पुरण जे आहे ते कणकेच्या गोळ्यापेक्षा जास्त असलं पाहिजे, तरच ते अगदी काठोकाठ पुरणपोळीमध्ये पसरलं जातं. आता इथे आपण लगेचच पुरणपोळ्या तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे इथे पुरणपोळी लाटून घेते. आता लगेचच आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. आता माझं कणिक जे आहे ते थोडं भरड असल्यामुळे मला थोडं लाटायला त्रास झाला होता, पण तरीसुद्धा तुम्ही बघू शकता की पुरणपोळ्या किती छान झालेल्या आहेत आणि एकही पुरणपोळीतून जे पुरण आहे ते बाहेर आलं नव्हतं. अजिबात पुरणपोळी आपली फाटलेली नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्या सगळ्या पुरणपोळ्या इथे तयार करून झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने कणकेचा गोळा पाण्यामध्ये भिजवून गव्हाच्या पिठाच्याच हेल्दी अशा पुरणपोळ्या नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हॅपी कुकिंग.